लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवी बाहेर फिरायला गेलेली असते आणि तिथेच तिला वॉचमन काका भेटलेला असतो. वॉचमन काकाने जयंतचा क्रूरपणा जान्हवीला सांगितलेला असतो. वॉचमन प्रचंड जयंतला घाबरत असतो. तो जान्हवीला विनंती करतो की मी जे काही सांगितलेलं आहे ते प्लीज साहेबां साहेबांना सांगू नका, नाहीतर ते मला जीवच मारून टाकतील. हे ऐकल्यामुळे जान्हवीला आता प्रचंड टेन्शन आलेलं असतं. अजून एक जयंतचा क्रूरपणा जान्हवीच्या समोर आलेला असतो. त्याच्यामुळे जान्हवी आता खूप मनातून दुःखी झालेली असते. त्याच टेन्शनमध्ये जान्हवी घरात परत आलेली असते. तेवढ्यातच जयंतसुद्धा ऑफिसमधून आलेला असतो. जयंत जान्हवीला बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण जान्हवी अजिबात जयंतला बोलत नसते आणि जान्हवी पायऱ्या उतरत असते. तेवढ्यात पायऱ्यांवर पाणी सांडलेलं असतं आणि जान्हवीचा पाय घसरतोय. लक्ष्मी जोरात ओरडते आहे जान्हवी. जयंतसुद्धा धावत पळत येतोय आणि जान्हवीला पकडण्याचा प्रयत्न करतोय. काय जान्हवीच्या आता पोटाला आणि तिच्या पोटातल्या बाळाला इजा झाली असेल का, हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता भावना आणि सिद्धू पोलीस स्टेशनला जाऊन आल्यामुळे संपतराव आजी प्रचंड चिडलेले असतात. आजी संपतराव आजीला म्हणतात की ही भावना हिच्या न झालेल्या नवऱ्याची मृत्यूची तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेलेली होती, हिला काय गरज होती आणि सोबत माझ्या सिद्धूला सुद्धा घेऊन गेली होती. निवडणुकीच्या तोंडावर असं विरोधकांना काहीतरी बोलायला चान्स देणं हे खूप चुकीचं आहे. त्यानंतर आजी म्हणते की हिच्या होणाऱ्या नवऱ्याला कुणी मारलं ते मला चांगलंच माहिती आहे. त्यानंतर आजी म्हणते की ह्या अवलक्षणेनेच तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा खून केलेला आहे, हिच्यामुळेच, हिच्या नशिबामुळेच तिचा नवरा मेलेला असतो. ही अवलक्षणाच पांढऱ्या पायाची आहे. त्यानंतर सिद्धू आता आजीला काहीही बोलू देत नाही. तो आजीला तोंड बंद करायला सांगतोय. तो म्हणतो की लवकरच आता पोलीस शोधून काढतील की नेमका श्रीकांतचा ॲक्सिडेंट कशामुळे झाला होता. आणि इकडे संपतरावाला प्रचंड घाम फुटलेला असतो, कारण की याच्यामध्ये संपतरावांचं नाव जर अडकलं तर संपतरावांची सगळी राजकीय कारकीर्द संपू शकते आणि हे संपतराव आणि गाडेपाटलांच्या घराण्यासाठी खूप धोक्याचं आहे. नेमकं आता सिद्धू आणि अवलक्ष सिद्धू आणि भावना काय श्रीकांतच्या मारेकऱ्यापर्यंत पोचतील का हे पाहणं खूप रंजक ठरेल.